नमस्कार. जेव्हा एखादी वडिलोपार्जीत मालमत्ता विकली जाते आणि त्याच्या विक्रीतून जे पैसे येतात त्यातनं एखादी नवीन मालमत्ता विकत घेण्यात येते, तेव्हा ती मालमत्ता वडिलोपार्जित ठरेल का स्वकष्टार्जित ठरेल? आता तत्वानी किंवा कायद्याने जर याचं उत्तर द्यायचं झालं तर ती मालमत्ता वडिलोपार्जित ठरेल हे अतिशय साधं आणि सोपं आहे. मात्र आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की वडिलोपार्जित मालमत्तेच्या विक्रीतनं घेतलेली नवीन मालमत्ता कोणती असा जेव्हा वाद निर्माण झालेला असतो तेव्हा ते प्रकरण एवढं साधं आणि सोपं नसतं. कारण बरेचदा अनेक लोकांचा गैरसमज काय असतो की एखादी गोष्ट आपल्याला जेवढी सोपी वाटते किंवा एखादी गोष्ट तत्व म्हणून जेवढं सोपं आपल्याला वाटतं तेवढंच सोपं ते न्यायालयात सिद्ध करणं सुद्धा असतं. मात्र हा एक फार मोठा गैरसमज आहे. एखादी गोष्ट आपल्याला पटत असली, आपल्याला अगदी सहज साधी आणि सोपी वाटत असली तरी सुद्धा कायद्याच्या कसोटीवर टिकणाऱ्या पुराव्यांच्या आधारे ती गोष्ट न्यायालयात सिद्ध करणं हे अनेकदा कठीण असतं. विशेषतः जेव्हा अशा मालमत्तेच्या विक्रीतनं आलेल्या पैशातनं घेतलेल्या मालमत्तेबद्दल वाद निर्माण होतो तेव्हा तर ते अनेक पटीने कठीण झालेलं असतं. कारण जसं तुम्हाला आणि मला हे तत्व माहिती आहे तसंच या मालमत्तेच्या विक्रीतनं किंवा त्याच्या पैशातनं आलेल्या व्यवहारांमध्ये जी व्यक्ती अफरातफर करते त्याला सुद्धा हे साधं आणि सोपं तत्व माहिती असतं. आणि या तत्वाचा पराभव करण्याकरता बरेच वेळा अगदी काळजीपूर्वक नियोजन आणि योजना करण्यात आलेली असते. कारण हे तत्व जर सिद्ध करायचं झालं तर वडिलोपार्जित मालमत्तेची विक्री, त्या विक्रीतनं आलेला पैसा, त्याच पैशातनं नवीन मालमत्तेची झालेली खरेदी हे सगळं अनुक्रमे कागदोपत्री आणि कायद्याच्या कसोटीवर टिकणाऱ्या पुराव्यांच्या आधारे सिद्ध करणं आवश्यक आहे. जोवर असं सिद्ध करण्यात येत नाही तोवर आपल्याला कितीही वाटत असलं किंवा आपल्या कितीही ठाम विश्वास असला तरी त्याला काहीही किंवा काडीची किंमत नसते. हे कटू वास्तव पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण बरेचदा लोकांची गफलत कुठे होते की हे साधं सोपं आहे, एवढी साधी सरळ गोष्ट कळत नाही का, हे असं व्हायलाच पाहिजे असं म्हणून दावे दाखल करतात. पण जेव्हा दावा दाखल होतो, जेव्हा समोरच्याचा कैफियत किंवा प्रत्युत्तर येतं तेव्हा त्यांना कळतं की ही गोष्ट वाटते तेवढी साधी सोपी नाही. कारण अशा मालमत्तेच्या विक्रीमध्ये आणि त्यातनं आलेल्या पैशातनं नवीन मालमत्तेच्या खरेदीमध्ये जेव्हा ठरवून फेरफार किंवा अफरातफर केली जाते तेव्हा अगदी सुरुवातीपासनं त्याचं योग्य नियोजन केलेलं असतं.
आणि पहिल्या मालमत्तेची विक्री ते नवीन मालमत्तेची खरेदी यामध्ये कोणताही सामायिक दुवा किंवा ज्याला इंग्लिशमध्ये पेपर ट्रेल म्हणतात तो मिळणार नाही याची तजवीज आधीच केलेली असते. आता काही अपवादात्मक घटना अशा असतात की तिथे त्या निर्बुद्धपणे काही चुका झालेल्या असतात. म्हणजे या विक्रीतनं जे पैसे आले ते ज्या खात्यात आले त्याच खात्यातनं तेवढ्याच रकमेचा नवीन व्यवहार झाला, हे एवढं साधं सोपं असेल तर तो दावा जिंकणं किंवा ती गोष्ट सिद्ध करणं हे साहजिक सोपं आहे. पण बहुतांश वेळेला गोष्टी एवढ्या साध्या, सरळ आणि सोप्या नसतात. त्या मुद्दामून क्लिष्ट करून ठेवल्या जातात आणि जेव्हा त्या क्लिष्ट केल्या जातात तेव्हा त्या क्लिष्ट गोष्टी समजून घेणं, त्याच्या मागचा खरा व्यवहार उघड करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या गोष्टींकरता कागदोपत्री किंवा कायद्याच्या कसोटीवर टिकणारे साक्षी पुरावे न्यायालयात हजर करणं हे कर्म कठीण काम असतं. म्हणून काही वेळेला एखादी गोष्ट आपल्याला समजत असली, आपल्या डोळ्यासमोर घडत असली, आपल्याला त्यातलं सगळं माहिती आहे असं आपल्याला वाटत असलं तरी तीच गोष्ट जेव्हा न्यायालयात जाते तेव्हा त्याचं रूप आणि स्वरूप हे आमूलाग्र बदललेलं असतं. कारण जेव्हा तुम्ही न्यायालयात जाता तेव्हा तुम्ही तुमची मागणी साक्षी पुराव्यांच्या आधारे सिद्ध करत नाही तोवर तुमच्या म्हणण्याला काडीची किंमत प्राप्त होत नाही. एखादी गोष्ट अगदी साधी सरळ आहे किंवा तुम्हाला वाटते म्हणून किंवा हे काय एवढं कळत नाही का, अशा तर्कांच्या आधारे दावा जिंकता येत नाही. हे कटू असलं तरी वास्तव आहे आणि अनेक अनेक लोक तुम्हाला हे कटू वास्तव सांगणार नाहीत. कारण बहुतांश लोक, जसं मी मागच्या काही व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, ते दुकानदारी करत आहेत. त्यांना तुमच्याशी किंवा तुमच्या अंतिम जय किंवा पराजयाशी काहीही देणं घेणं नाही. म्हणून जेव्हा तुम्ही दावा दाखल करायचा विचार करता तेव्हाच तो दावा जिंकण्याच्या शक्यतेचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे. कारण किमान मला जर विचाराल तर माझं साधं असं तत्व आहे की जो दावा जिंकायची आपल्याला जास्त म्हणजे किमान पन्नास टक्क्यापेक्षा जास्त शक्यता वाटत नाहीये तो दावा दाखल करण्यात काहीही अर्थ नसतो. म्हणजे आधीच ती व्यक्ती अडचणीत आहे, कायदेशीर कचाट्यात सापडले म्हणा किंवा तिचं नुकसान झालंय म्हणा, आणि तो नुकसान भरपाई करण्याकरता किंवा ती वसुली करण्याकरता त्याला अजून एक जुगार खेळायला लावायचा हे किमान मला तरी पटत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही अशा क्लिष्ट प्रकरणांचा विचार करता की वडिलोपार्जीत मालमत्ता आहे, त्याची कोणीतरी विक्री केली आहे, त्या पैशातनं कोणीतरी नवीन मालमत्ता घेतली आहे, मग त्यात आपल्याला आपला हिस्सा किंवा हक्क मागता येईल, वाटपाचा दावा वगैरे करता येईल. हे बोलायला, चर्चेला खूप सोपं वाटतं, पण न्यायालयामध्ये सिद्ध करणं हे तेवढंच कठीण आहे. म्हणून या गोष्टीबाबत तुम्ही तज्ज्ञ किंवा वकिलांची मदत आणि सल्ला घेतल्याशिवाय घिसाड घाईने निर्णय घेऊ नका. त्यात सुद्धा जेव्हा तुम्ही तज्ज्ञ किंवा वकिलांना भेटाल तेव्हा आपल्या एकंदर प्रकरणामध्ये गुणवत्ता म्हणजे मेरिट किती आहे, बाकी त्याचे कंगोरे कसे आहेत, बाकी कायदेशीर अडचणी काय आहेत आणि या सगळ्याचा साकल्याने विचार करता आपल्याला विजयाची शक्यता किती आहे हे जोवर तुम्ही जाणून घेत नाही तोवर कृपया अंतिम निर्णय घेऊ नका, असा माझा एक वैयक्तिक आपल्याला सल्ला असेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपले काही प्रश्न आणि शंका असतील तर ते आपल्या कमेंट्समध्ये विचारा आणि माझ्याशी संपर्क करण्याकरता किंवा मला भेटण्याकरता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो व्हॉट्सॲप क्रमांक दिलेला आहे तिथे आपण व्हॉट्सॲप मेसेजेस करू शकता. तो क्रमांक केवळ व्हॉट्सॲप करता आहे, त्यामुळे कृपया तिथे कॉल करू नयेत. धन्यवाद.